और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमध्ये हद्दपार घोषित असलेल्या यश पवार याने परिसरात पुन्हा दहशत निर्माण केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार यश पवारने एका घरावर अचानक राईड टाकत बिअरच्या बाटल्या फेकल्या, तसेच घराबाहेर उभी असलेली चारचाकी गाडीची तोडफोड केली. घटनास्थळी नुकसान झालेल्या कुटुंबातील व्यक्ती तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेली असता यश पवारने तिला मारा मला पोलिसांची भीती नाही, जेलमध्ये जाऊन परत येऊन तुमचा काटा काढेल अशी धक्कादायक धमकी दिल्याचं समोर आलंय. यश पवारवर यापूर्वीही अनेक खुनाचे प्रयत्न, मारहाण, गंभीर गुन्हे नोंदवलेले आहेत. परिसरातील नागरिकांनी आरोप केलाय की तो तरुण पिढीला अंमली पदार्थ पुरवण्याचं नेटवर्क चालवत असून याकडे पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, असा गंभीर आरोप करण्यात येतोय. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून हद्दपार व्यक्तींच्या हालचालींवर कठोर लक्ष ठेवण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.